व्यंकटेश माडगुळकरांची चौथी पिढी साहित्य क्षेत्रात, तेरा वर्षाच्या पलोमाचा कवितासंग्रह होणार प्रकाशित. मराठी भाषेचे आधुनिक वाल्मिकी, थोर साहित्यिक, गीत रामायणकार गदी माडगुळकर, थोर साहित्यिक व्यंकटेश माडगुळकर आणि त्यांची पणती पलोमा माडगुळकर यांचा इंग्रजी कविता संग्रह प्रकाशनाच्या निमित्ताने माडगुळकरांच्या चौथ्या पिढीचे साहित्यात पदार्पण होत आहे. महाकवी ग दी माडगुळकर आणि व्यंकटेश माडगुळकर यांनी मराठी साहित्यात मैलाचे दगड रचले. मराठी साहित्य रसिकांनी त्यांना भरभरून प्रेम दिलंय. माडगुळकरांच्या पुढच्या पिढ्यांनीही साहित्य, राजकारण, माहिती तंत्रज्ञान अशा अनेक क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. गदिमांची चौथी पिढी आता साहित्य क्षेत्रात प्रवेश करते आहे, तेही वयाच्या तेराव्या वर्षी. गदिमा व्यंकटेश तात्यांच्या पणतीने अर्थात पलोमाने कमी वयात शासन नियुक्त गदी माडगुळकर स्मारक समितीचे अशासकीय सदस्य सादिक खाटीक यांनी साहित्य क्षेत्रात दमदार प्रवेश केल्याबद्दल पलोमाचं अभिनंदन केलं आहे. Bureau report, S B N Marathi.